रायगड जिल्ह्यात बीजेपीला मोठा धक्का. जिल्हा अल्पसंख्याक अध्यक्ष आशरफभाई शेख काझी यांनी कार्यकर्त्यांसह वंचित आघाडीत केला प्रवेश. वंचित पक्षाला मुस्लिम समाजाचा कौल. रायगड जिल्ह्यात वंचित आघाडीचा जोरदार मोर्चा बांधणी होताना दिसत असून रायगड जिल्हा अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष अशरफभाई शेख काझी यांनी वंचित आघाडी जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण सर यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जिल्हाध्यक्ष यांच्या रायगड या निवासस्थानी कार्यकर्त्यांसह जाहीर प्रवेश केला आहे. वंचित पक्षाकडून बत्तीस लोकसभा रायगड मतदारसंघात लोकसभेचे उमेदवार सौ कुमुदिनी रवींद्र चव्हाण यांना मताधिक्याने विजयी होण्याचे संकेत दिसत असून वंचित पक्षाकडे वारे वाहू लागल्याचे बघण्यास मिळत आहे. बीजेपी कार्यकर्ते साहिल पोरे, मुजर देशमुख, अधिक बने, मुमताज मस्जिद चिविलकर, साहिल पोरे यांच्यासह सर्व कार्यकर्त्यांनी जाहीर प्रवेश केला आहे. वंचित बहुजन आघाडी अधिक बळकट बनवण्याची यावेळी सर्व कार्यकर्त्यांनी ग्वाही दिली आहे. ब्युरो रिपोर्ट, raigadtak, Mahad, Raigad.
मी रायगड जिल्हा अल्पसंख्याक अध्यक्ष होतो भारतीय जनता पार्टीमध्ये. तर मी आता व वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश घेतलेला आहे. त्याचं काही कारणं होते, ते मी रविवारी जे काय असेल ते उघडकीस बोलीन. रविवारी मोठा धमाका होणार आहे, तर रविवारी मोठा प्रवेश होईल. त्या प- प्रवेशानंतर मला काय जे काय बोलायचं असेल ते मी बोलेन. आता आमच्या स्वागत झाला, मुस्लिम बांधव आले, जे तरुण प- मंडळी आहे ते सगळे आलेले आहेत आणि आणखी बरीचशी मंडळी येणे यायची आहे.
वंचित बहुजन आघाडीचा
तर आता हे अचानक प्रोग्राम ठरल्यामुळे सगळं झालं. रविवारी का असेल ते आम्ही बोलू.
काजी साहेब आगे बढ़ो.